याचा वापर मी डाळिंबात, गव्हात, ज्वारी अशा नगदी पिकांसाठी वापर करतो. अशा प्रकारचा गॅस तयार होतोय आणि बऱ्यापैकी सगळं स्वयंपाक वगैरे मी ह्याच्यावर आमच्या घरातले करतात. त्या बायोगॅसमधनं निघलेल्या स्लरीच्या चोथ्यातून आम्ही अशा प्रकारचं गांडूळ खत तयार केलेलं आहे. ही माझी डाळिंबाची बाग आहे. इथे मी ड्रिपनं बायोगॅस स्लरी दिलेली आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज कोळे, तालुका सांगोला या ठिकाणी आलोय. या ठिकाणी एक शेतकरी संतोष बोदगिरे हे चांगल्या प्रकारची शेती करतायत आणि त्यांच्या आयरीसॉइल ॲग्रीपॅक युनिटवरती आपण आलोय. नक्की कशा प्रकारे ही प्रोसेस आहे, या शेतकऱ्याला एवढा फायदा कसा काय होतो यामधून, हे आपण जाणून घेणार आहे. तत्पूर्वी थोडक्यात तुम्हाला माहिती देतो.
आयरेसा ॲग्रीपॅक अंतर्गत आयरीसॉइल ॲग्रोटेक यांनी दोन घनमीटर घरगुती बायोगॅस संयंत्राला बायफ स्लरी फिल्टर, गांडूळ खत बॅग आणि अझोला बॅग या सर्वांची जोड देऊन एक परिपूर्ण संयंत्र बनवले आहे, जे शेतीसाठी, मातीसाठी व दुग्ध उत्पादन वाढीसाठी वरदान ठरले आहे. या संयंत्रास दररोज चाळीस ते पन्नास किलो शेण व चाळीस ते पन्नास लिटर पाण्याची आवश्यकता असते. या संयंत्राद्वारे महिन्याला एक ते दीड गॅस सिलेंडरची बचत होते. बायोगॅस हे सोयीचे इंधन तर आहेच, शिवाय गॅस तयार होताना उत्तम दर्जाचे जैविक खत व स्लरी त्यातून मिळते. गॅस तयार होताना बायोगॅस संयंत्रामधून बाहेर पडणाऱ्या कुजलेल्या स्लरीमधून बायफ स्लरी फिल्टरद्वारे चोथा व मूल्यवर्धित पाणी वेगळे केले जाते. वर्षाला जवळपास एक हजार चारशे किलो कुजलेल्या शेणाचा चोथा मिळतो, जो जैविक खत आणि गांडूळ खत तयार करण्यासाठी वापरला जातो. त्याचबरोबर दहा हजार लिटर मूल्यवर्धित पाणी याद्वारे मिळते, जे पिकांवर फवारणी व अझोला तयार करण्यासाठी वापरले जाते.
या संपूर्ण युनिटची किंमत आहे छप्पन हजार रुपये. त्यामध्ये चोवीस हजार सी एस आर आहे व उरलेले बत्तीस हजार इतकी रक्कम शेतकऱ्याला भरणे आहे. त्यामध्ये पंधरा हजार नऊशे पन्नास एवढ्या रकमेची एन डी डी बी मार्फत सबसिडी शेतकऱ्याच्या खात्यावर एकतीस मार्चच्या आत जमा होईल. त्याची सगळी प्रोसेस आयरीसॉइल कंपनीच करून देते. या योजनेसाठी सी एस आर फंड एकतीस मार्च पर्यंत आहे. त्यासाठी शेतकऱ्यांनी लवकरात लवकर नोंदणी करावी. योजनेसाठी नाव नोंदणी दहा फेब्रुवारी पर्यंत करणे अनिवार्य आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी या यो- योजनेचा लाभ घ्यावा असं या आयरीसॉइल ॲग्रीपॅक या कंपनीनं सांगितलेलं आहे. नक्की आपण अ, यामुळे शेतकऱ्यांचा फायदा कसा होतो, हे कसं वापरायचं याबद्दल सगळी माहिती आपण संतोष बोदगिरे यांनी यांच्याकडून घेणार आहे. त्यांच्या आपण स- तुम्ही बघू शकता की अ, हा तो युनिट आहे आणि या युनिटवरती कसं काम चालतं आणि शेताला अ, याचा फायदा काय होतो, शेतकऱ्याला फायदा काय होतो, ही सगळी प्रोसेस जाणून घेणार.
नमस्कार, माझं नाव संतोष रामचंद्र बोधगिरे, राहणार कोळे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. मी ॲग्रीसॉईल ॲग्रोटेक प्रायव्हेट लिमिटेडचं बायोगॅस संयंत्र बसवलेलं आहे माझ्यात. मी सध्या रोज चाळीस किलो शेण आणि चाळीस लिटर पाणी देतोय, त्याच्यामुळे मला ड्रिपनं स्लरी मिळायला लागले. ह्याचा वापर मी डाळिंबात, गव्हात, ज्वारी अशा नगदी पिकांसाठी वापर करतोय मी त्याचा. त्याचा उत्पन्नाचा मला फायदा आता काय होऊ लागलाय, बऱ्यापैकी त्याच्यामुळे उत्पन्न वाढले, मालाचं वजन, शायनिंग आणि चकाकी वाढले. आणि ह्या वापरामुळं बऱ्यापैकी माझ्याकडे आता गॅस तयार होतोय. ह्या गॅसमधून निघणारं किमान एक ते दीड किलो गॅस रोज तयार होतोय. त्याच्यामुळे घरातील एल पी जीची जी विकत आणायची समस्या आहे ती माझी पूर्ण बंद झालेली. बायोगॅस संयंत्रानं निघालेल्या गॅसमधनं अशा प्रकारचा गॅस तयार होतोय आणि बऱ्यापैकी सगळं स्वयंपाक वगैरे मी ह्याच्यावर आमच्या घरातले करतात पूर्ण. ह्याचा फायदा काय झाला, एल पी जीचा वापर पूर्णपणे कमी झाला माझ्याकडे. मी जसं बायोगॅस संयंत्र बसवलंय तसं पूर्ण एल पी जीचा वापर मी बंद केलेला आहे. आणि ह्या बायोगॅस यंत्रामुळे घरातील सगळे कामांना किंवा स्वयंपाक वगैरे चांगला होतोय, वेळेत पूर्ण व्हायला लागला. त्या बायोगॅसमधनं निघलेल्या स्लरीच्या चोथ्यातून आम्ही अशा प्रकारचं गांडूळ खत तयार केलेलं आहे आणि त्याचा वापर आम्ही डाळिंबात करतोय. आणि
हे अशी गांडूळ तयार होते.
हे बायोगॅस यंत्र
गांडूळ.
ते उन्हामुळे जरा खाली गेले जास्त. हम्म, हम्म, हो बाय, हो सर. ही माझी डाळिंबाची बाग आहे. इथे मी ड्रिपनं बायोगॅस स्लरी दिलेली आहे. बायोगॅसमुळे, बायोगॅसच्या स्लरी स्लरीमुळे ड्रिपनं दिल्यामुळे काय झालं, मालाचं वजन, साईज आणि चकाकी चांगल्या पद्धतीने वाढले आणि मार्केट रेट मला इतरांपेक्षा चांगला मिळायला लागला. त्यामुळं काय व्हायला लागलं, वजन चकाकी असल्यामुळे मालाची जी माझी गेल्या वर्षी वेस्टेज नाही का, सेकंड नंबर, तीन नंबर, दोन नंबर आणि तीन नंबर जास्त आणेवारी निघत होती. पण ह्या वर्षी मात्र एक नंबर आणि दोन नंबर माझे जास्त माझी आणेवारी निघाली. जसं बायोगॅस स्लरी वापरायला लागलो मी, युनिट वापरायला लागल्यापासून मला अशा प्रकारे चांगला फायदा व्हायला लागला. अं, लगभग माझ्या माहितीने स- आमच्या युनिटमध्ये आता आमचा माझा जो फर्स्ट ग्रुप होता तो दहा जणांचा होता. दहा जणांच्या ग्रुपमध्ये आम्ही मित्रांनी, आमच्या सगळ्या मित्रांनी आम्ही बसवला होता. कालांतराने तो दहा ग्रुप झाले, परत वीस ते तीस जणांचे लगभग वाढत गेले ते ग्रुप. आता लगभग ऑल ओव्हर म्हटलं तर तसं लगभग साठ ते सत्तर लोकांकडे बायोगॅस यंत्र आहेत आमच्या कोळ्यात. आता हे स्लरी दिल्यामुळे बघा बऱ्यापैकी इथं माती पण भुसभुशीत राहते, जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता चांगली राहिली. आता बऱ्यापैकी टेम्परेचरमध्ये ह्या आणि पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढल्यामुळे ना रान पोकळी चांगली राहते, जमिनीची सुपीकता वाढायला लागली चांगल्या प्रकार पद्धतीनं. हे ज्यावेळी आम्ही पुण्याच्या कृषी प्रदर्शन बघायला गेलो होतो, तिथं त्या कृषी प्रदर्शनात ह्यांचा स्टॉल होता. ह्या स्टॉलची आम्ही भेट घेतली. त्या स्टॉलची भेट घेतल्यानंतर आयरीसॉईल ॲग्रीटेकच्या सहकार्याने आम्हाला भरपूर मदत केली. तिथून पुढं पूर्ण त्यांची माहिती दिली आम्हाला. तिथून बसवण्याचं आणि बसवण्याची प्रोसेस सगळी, बसवल्यानंतरची पण प्रोसेस ही सगळी त्या टीमनं पुरेपूर आमच्याकडं दिली आम्हाला आणि सर्व्हिस चांगली. आजही आज मला कंप्लीट एक वर्ष झालं बसवलंय मी, पण आताही मला कुठल्याही प्रकारची अडचण कुठल्याही ह्यांना येऊ दिली नाही मला. किंवा त्यामुळे टीम चांगली असल्यामुळं आजही सर्व्हिस चांगली मिळते. आणि मी मी तर म्हणतो आमच्या आजूबाजूला अजून काही शेतकऱ्यांनी इच्छुक असेल तर त्या शेतकऱ्यांनी काय केलं माहिती, त्यांना मी काय करतो, नीलेश पाटील सर आणि दीपक गवळी सर ह्या दोघांचा कॉन्टॅक्ट नंबर मी देतो त्यांना आणि त्यांच्याशी संपर्क साधायला होतो मी.
मित्र संतोष बोधगिरे अं, यांनी अगोदर एका प्रदर्शनात त्यांची अं, मुलाखत झाली होती ॲग्रिसॉईल ॲग्रीटेक प्रायव्हेट लिमिटेडच्या अधिकाऱ्यांशी आणि अगोदर त्यांनी स्वतः बसवलं आणि त्याचं जे महत्त्व आहे ते संतोष बोधगिरे आणि त्यांच्या अं, आय- अ- अ, काय कंपनी आयरीसॉइलच्या टीमने आम्हाला ह्या सहकार्य केलं, सर्व समजून सांगितलं ह्या प्रोसेसबद्दल आणि आम्हाला ज्यावेळी ते चांगलं वाटलं त्यावेळी आम्ही अ, ही सिस्टम आमच्या शेतासाठी आणि आमच्या घरासाठी अ, बसवून घेतली.
आयरिसॉइलच्या टीमने आम्हाला सहकार्य.
अ, त्याच्या अगोदरचा रिझल्ट तर असा म्हणावा असा नव्हता, कारण त्यावेळी अगो- अगोदर आम्ही कच्च्या शेणाची कच्चीच स्लरी वापरायचो अ, शेतीसाठी आणि गॅसचा तर काय विषयच नव्हता की आम्हाला प्रत्येक महिन्याला सिलेंडर आणावा लागायचा. पण आता हे यंत्र बसवल्यामुळं आम्हाला शेतीसाठी अ, खूप छान अशी स्लरी पण मिळते आणि घरासाठी बायोगॅसही मिळतोय. त्यामुळे हे संयंत्र बसवल्यापासून आम्हाला त्याचा खूप सारा शेतीसाठी आणि घरासाठी खूप चांगला फायदा झालेला आहे. आणि आम्ही आता जे आमचे मित्र अ, प- परिवार आहे किंवा इतर काही शेतकरी आहेत, आम्ही प्रत्येकाला अ, ह्या कंपनीबद्दल किंवा ह्या संयंत्राबद्दल आम्ही अगदी फोर्सफुली सांगतो की बाबा हे तुम्ही बसवून घ्या, ह्याचे खूप सारे फायदे आहेत आणि ते आम्ही स्वतः अनुभवतोय. पण आम्ही स्वतः बऱ्याच लोकांना ते इन्सिस्ट करतो की बाबा तुम्ही हे स्वतः यंत्र बसवून घ्या, जेणेकरून त्यांना अ, खूप सारा फायदा होईल चांगला.
तर शेतकरी मित्रांनो, बघितलं आयरीसॉईल ॲग्रीटेक प्रायव्हेट लिमिटेड यांचं हे यंत्र शेतकऱ्यांसाठी कसं फायदेशीर ठरतंय. आपण याही अगोदर अनेक व्हिडिओ याबद्दल बनवलेले आहेत. शेतकऱ्यांसाठी जे फायद्याच्या गोष्टी आहेत त्याबद्दल आपण नेहमी व्हिडिओ बनवत असतो. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि हे यंत्र जर तुम्हाला बसवायचं असेल तर स्क्रीनवरती नंबर दिला आहे, त्या नंबरवरती फोन करा आणि ही कंपनी तुम्हाला चांगली सेवा देईल. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.